आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये मी सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच आज मी तुमच्या समोर यासाठी आलेलो आहे की कालच्या रात्री माझ्यासोबत एक प्रसंग घडला. मला आश्चर्यचकित देखील वाटतंय आणि मला हसायला देखील येत आहे. कारण एकच आहे की गेले काही दिवसांपूर्वी मी एक बातमी केली होती महाड शहरातून, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला आणि मृत्यू कोणत्या गडावर झाला, असा प्रश्न मी प्रत्येक लहान विद्यार्थ्यांना विचारल्यानंतर त्याचप्रमाणे वयस्कर वर्गाला देखील मी विचारलेला सेम प्रश्न होता आणि कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना देखील मी प्रश्न सेम विचारला होता. मात्र काही विद्यार्थ्यांकडनं मला उत्तरं मिळालेली आहेत, काही विद्यार्थ्यांकडनं उत्तरं मिळाली नाही. मात्र एक विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्याचं नाव मी विचारायला गेलो नाही की तुझे वडील हे आहेत का ते आहेत का, मी कोणालाही न विचारता बातमी माझी कव्हर केली. मात्र काल रात्री मी एका मित्रासोबत माझी बातचीत चालू होती कॅमेऱ्याच्या संदर्भात, शूटिंगच्या संदर्भात. मात्र त्याच विद्यार्थ्याचा पालक, अर्थातच त्या विद्यार्थ्याचा काका माझ्याशी रात्री येऊन बोलत होता की आम्ही देखील तुम्हाला इतिहासाचे प्रश्न विचारू. मी बोललो विचारू शकतात, उद्या विचारा, मी आता दुसऱ्या विषयामध्ये गुंतलेलो आहे. तर ते बोलायला लागले अरे तुरे, अपमान करायला लागले, टोमणा मारायला लागले. ठीक आहे, it's okay बोललो. त्याच्यानंतर माझं एकच हेतू सांगण्याचं येत आहे की अहो दादा, तुम्ही मला प्रश्न करतायत ना, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलाला इतिहास कसा माहिती होईल, कशा पद्धतीत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती होईल, जर त्यांच्या मनामध्ये जर इतिहासच नसेल, जर शाळेमध्ये देखील शिक्षक इतिहास शिकवत नसतील तर शाळेमधल्या शिक्षकांना जाऊन सांगा की आमच्या मुलांना चांगल्या प्रकारे इतिहास शिकवा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती द्या. हे न करता तुम्ही मला टॉर्चर करतायत, प्रेशराईज करतायत, हे कितपत योग्य आहे? मी विचारत जाऊ का की तुझे वडील हे आहेत की ते आहेत का? पहिल्याच दिवशी बातमी अपलोड झाल्यानंतर तुम्ही बोललेत की ही बातमी डिलीट कर मनोज, मी का करू डिलीट? तरी मी विषय सोडला, तरी काल तुम्ही मला पुन्हा एकदा टॉर्चर करतायत एका संपादकाला. हे योग्य वाटतंय का तुम्हाला दादा? कोणता गुन्हा तुम तुमच्यावर दाखल होऊ शकतो हे तरी माहिती आहे का? आपल्या मुलांना लहानपणापासूनच मोबाईल पासून लांब ठेवा, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं नाव त्यांना माहिती पडेल, त्यांना इतिहास माहिती पडेल. मी इथेच थांबतो मंडळी, पुन्हा एका नवीन बातमीच्या माध्यमातून तुमची लवकरच भेट घेतोय. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.